नमस्कार शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजारात आहे आणि इथे एक चांगलं मोठ्या मापाचं खोंड विक्रीसाठी आहे. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की कोणत्या जातीचं आहे, काय ह्या खोंडाची माहिती आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता?
नाव राजेश गायकवाड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
आपण शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे आपण.
हा.
तर हे आता खोंड आपण विक्रीसाठी आणले आहे.
हा.
काय माहिती सांगतो याची खोंडाची?
हा, याच्यामध्ये बोल आहे.
हा.
याच्या.
याच्या.
हा.
तर याच्या आईचा काय रेकॉर्ड आहे का माहित?
आहे तर रेकॉर्ड काय माहित नाही, आपण पण असंच घेतला होता.
तुम्ही पण घेतलेला आहे.
हा.
तर एवढं मोठ्या मापाचा खोंड आहे.
हा.
तर म्हणजे काय याला खाद्य काय विशेष?
खाद्य काय आपलं आहेच.
जास्त काय असतं खुराक का?
खुराक नाही, हाय मेंटेन मध्ये, फक्त ते या हे खाण्यापासून.
नॉर्मल जे खोंडला असते तसंच असते का?
हा, रेग्युलरी.
हा, मग एवढं मोठं कसं काय झालं?
थोडं वाढवून, हा.
हा?
थोडं वाढवून थोडं.
हा, चारा आहे थोडं जास्त.
हा. हा.
दाताला कसं आहे आता?
हा, संपला आता जुळला.
दाताला जुळलेला आहे.
हा.
तरी काय असलं वय याचं?
वय आता 4.5, 4.
4.5.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. काय सांगता किंमत?
किंमत 1 लाख सांगतो.
1 लाख. आणि द्यायची शेवट?
देवत द्यायची 80, 85.
80, 85. मित्रांनो, नंबर सांगा तुमचा.
8180032985.
मित्रांनो, आता जर बाजारात नाही गेलं तर तुम्ही घरून देऊ शकता ना?
हा, गरम देऊ.
मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकताय. एकदम चांगल्या क्वालिटीचा बुल आहे आपण म्हणू शकतोय. ह्याच्या काय कारवड आली का दुधावर?
नाही, आणखी काय नाही, आपण आताच घेतला होता.
हा हा म्हणजे तुम्ही पहिल्यांदा काय मालकांना सांगत नाही काय?
हा. काय?
पहिल्या मालकाने काय सांगत नाही का तुम्हाला?
सांगितलं होतं की चांगला रिझल्ट आहे.
हा.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कोण पण बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, अजून एक हा खोंड आहे, म्हणजे बुल आहे. सांगोला बाजारात.
सायदाती खोंड आहे.
आपण आता ह्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊया. आपण मोठ्या मापाचा कालवड आहे, म्हणजे खोंड आहे. आता ह्यांची हाईट बघू शकता आणि बैलाची पण हाईट बघू शकताय. तर आपण ह्यांच्याकडून आता माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाही खोंड?
हा, माझा स्वतः.
काय म्हणजे घरचंच आहे का विकत घेतलं?
हा, घरचं आहे, घरचं.
घरचंच आहे. कोणत्या गायचं आहे? याच्या पाय का?
त्रिवेणी, याच्यामधून त्रिवेणी.
मिक्स आहे का?
त्रिवेणी जात.
हा हा त्रिवेणी.
हा.
म्हणजे हे कोणती जाती ते?
त्रिवेणीमध्ये येते राहुरी, राहुरी कृषी विद्यापीठ.
राहुरी. हा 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 तर म्हणजे ह्याच्या आई दूध किती देत होती?
ह्याची आहे 15-15 लिटर.
एका टायमाला?
हा.
आणि हे आता ह्याचे काय कालवड आहे का दुधावर?
कारवडी ह्याच्या पहिल्यांदा 10-10 लिटर दूध देते.
एका टायमाला 10 लिटर. आता दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात आहे. आता विक्रीला काढण्याचं कारण?
विक्रीला काढण्याचं कारण दुसरं छोटं एक मागे सांभाळायला आहे.
हा हा ती ह्याचं सांभाळायला का दुसरा कोणता आहे?
ह्याचं सांभाळ.
ह्याचं सांभाळायला आहे. म्हणजे हे विक्रीसाठी काढले. हा हा काय सांगता किंमत?
हा. किंमत त्याची 70,000.
70,000. द्यायची काय फायनल?
फायनल पे पाच कमी करायची.
पाच कमी.
65ला द्यायची.
आता आपल्या गोट्यावर किती गाय गाई?
गाय गोट्यावर 10 आहेत.
10 गाय. आणि कालवडी?
कारवडी सहा आहेत.
सहा कालवडी. काय कमी नाही का होणार?
नाही, कमी नाही देत.
काय खोड तर नाही ना म्हणजे?
बाकी काय सुख नाही, मार्क नाही, काय नाही, उडायला चांगला आहे.
हा.
हा.
छकड्याला झोपलेला आहे कसं आहे?
चकडाला चालते, पण आपण झोपत नाही. आपल्या गाडी घरची असल्यामुळे त्यात वरण.
झोपत नाही पण. हा हा मित्रांनो, गाय लावण्यासाठी पण आणि आपल्या वैरणासाठी पण बुल चांगला आहे. जरा घ्या की पुढं. मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचे असेल ना तर नक्की तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा.
अरे बुवा.
त्यांचा आपण नंबर व्हिडिओ मध्ये जाऊया. आता हे कशा काय पण बघू शकता माणूस. नंबर सांगा आपला.
9850 43 59 77.
हा. हा. हा.